हा, काय नाव दादा तुमचं, कुठून आलात?
मी डॉक्टर श्रीराम गर्जे, मी खिळदचा रहिवासी असून तेथील सरपंच आहे, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे.
मित्र मित्रासोबत बोलत नाहीत आता सध्या. आजचा काळ असा आहे, जे आम्ही एकत्र खेळायचो, राहायचो किंवा फिरवायचो, आता कोणीही कोणासोबत बोलत नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण दिलं दहा टक्के, कोणता असा ओबीसी होता हा आला पुढं आणि म्हटलं तुम्ही देऊ नका.
अहो सर, आम्ही आम्ही आंदोलनात उतरलो त्यांच्या रस्ता रोको आम्ही करू लागलेलो त्यांना.
आम्ही आमच्या ऐका, आमच्या अंगावर म्हणजे आम्ही गुलाल घेतलेले माणसं आहेत सर. मराठा समाजासाठी अहो भेटू द्या ना, गरिबांचे लेकरं शिकतायत, शिकू द्या ना.
त्यांचे लेकरं शिकतायत ना.
आमच्या पण गावात आहेत ना हो, आमच्या पण गावात सर्वसामान्य आणि गरीब लोक आहेत ना.
बरोबर आहे,
हा, शंभर टक्के सामाजिक तेढ तर यांच्या यांनी हे जे झालं ना त्याच्यानंतरच निर्माण झाली. त्याच्याविषयी म्हणजे कोणाचं नाव घेऊन बोलायचं, हा ह्या जातीचा, तो त्या जातीचा. तुम्ही आरक्षणासाठी मग तुमच्या जातीच्या आरक्षणाला बसलं, तुम्हाला काय गरज पडली तुम्हाला दुसऱ्या जातीच्या लोकांना नाव ठेवून?
बरोबर, आपल्या आपल्या पुरतं मर्यादित.
हां, समजा तुम्ही आमच्या जातीला नाव ठेवलं, तुम्हाला कोणतरी नाव ठेवणारच आहे ना, का कोणी शांत थोडंच बसणार आहे? तुम्ही घ्यायला नाही पाहिजे ना आधी नाव, सुरुवात तुम्ही केली ना.
सुरुवात. बरं, आता अ, अगोदरची परिस्थिती आणि आताची परिस्थिती किती बदलली आहे ग्राउंड लेवलवरती खेड्यात?
हे खूप वाईट परिस्थिती झाली ही. म्हणजे गावगाडा, आता मी स्वतः सरपंच आहे, आता समजा ठीक आहे आमचं एक स समाजाचं गाव असल्यामुळे आमच्या इथं एवढं नाही, पण हा आम्ही आम्हाला शेजारी आहे ती, हां, दोन समाजाचं गाव आहे,
आमचं
हा ठीक आहे,
खूप वाईट परिस्थिती.
बरं, कोणत्या समाजाच्या नेत्याच्या ओबीसीने आतापर्यंत गाड्या अडवल्या का?
जाळपोळ कोणी केलं आहे?
म्हणजे एक्स वाय झेड जे असेल तर हां
हां, कोणी झालं ना सगळं तिथं आलं ना रेकॉर्डवरती.
त्यांच्या आंदोलनात आहे आहे हा ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
हां, कोणी केलं? ओबीसी समाजाने कोणी जाळपोळ केलेली दिसली?
नाही, मला काय म्हणायचं आहे की ज्या पद्धतीनं
एवढंच नाही सर, नावे नाव्यांचे दुकानं फोडले आणि इलेक्शनच्या वेळेस काय होतं, रोजीरोटीत आपलं बसतोय दुकानात, शंभर दोनशे रुपये कमवतोय, याचं काय?
हम्म,
यासाठी तुम्ही का माग लागला त्यासाठी?
बरोबर.
आणि यांना शैक्षणिक आरक्षणाचं घेणं देणंच नाही. यांना काय पाहिजे, जो गावगाडा चाललाय आता समजा हे हे जे दोन समाजाचं गाव आहे, इथं जर यांच्या समाजाचा सरपंच झाला तर त्या लोकांना वाईट वाटतं, यांचा कसं काय झाला का बाबा तुम्ही नव्हता का इथून मागं? याचं एवढं वाईट वाटून घेण्याचं कारण काय?
नाही, जे
हा? की मग हे तुम्ही कुणबी प्रमाणपत्र वाटले हे चुकीचे आहेत, दहा टक्के आरक्षण दिलं चुकीचं आहे म्हणले का ते? हां, मग तुम्ही तसं बदलता करा रोज. तुमचं एक मान्य केलं तुम्ही परत पलटी मारताय.
मागण्या वाढतच चालल्यात म्हणजे आणि ब- बदलत चालल्यात.
हा, मग ते तुम्हाला सांगितलं हनुमाना शेपटीसारखं झालंय ते. मग त्यांना कोणीतरी सांगणार आहे, हे त्यांच्या मनाने चालू नाही. तुम्ही तुमचं मला माहिती ते पहिल्यापासून त्या मराठा समाजासाठी काम करतात जरांगे पाटील, ठीक आहे, कोणत्या समाजासाठी काम करणं चुकीचं नाही, हां, पहिल्यापासून करतात. पहिली त्यांची काय म्हणणं काय होतं फक्त पहिलं की मराठवाड्यात त्या कुणबी नोंदी सापडून त्यांचे प्रमाणपत्र देणे, त्यासाठी त्यांचं उपोषण चालू होतं.
बरोबर,
त्याच्यानंतर तुम्ही बघा ना त्यांचे किती बदलत गेली ती.
मागण्या बदलत गेल्या, निर्णय बदलत गेले, त्यानुसार परिस्थिती बदलत गेली.
हा हा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, चांगलं होऊन त्यांना कळलं ना काय असतं राजकारण म्हणजे ते. हां, म्हणजे गावगाडा चालवायचं हे सोपं असतं का?
या गोष्टींसाठी बरोबर बरोबर,
सगळ्या माणसाला धरूनच चालावं लागतं ना, का ह्या अमुक ह्या जातीचा देताना सगळ्याला द्यावं लागतं ना आपल्याला.
सगळ्यांना सोबत, बरोबर,
समजा मी सरपंच आहे, मला देता म्हणता येतं का हा माझ्या जातीचा आहे, माझा भाऊ यालाच द्यायचं घरकुल, हा असं जमतं का?
दुसऱ्याला नाही द्यायचं.